नमस्कार, मी संजय देशपांडे. आज दिनांक 23 डिसेंबर 2020 रोजी देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे कैलास जगताप यांच्या माध्यमातून श्री दत्तात्रय कदम साहेबांच्या घासाच्या प्लॉटवर आपण आहोत. इन्फ्लक्सवर विश्वास ठेवून सरांनी सगळे सहकुटुंब शेती करतात. कांदा, लसूण आणि घास या तिन्ही पिकांवर आपल्या इन्फ्लक्सची सुपरक्रॉप आणि ऑलराऊंडर याची फवारणी केली. त्यांना आम्ही 26 नोव्हेंबरला, 30 नोव्हेंबरला इथं आलो होतो, तेव्हा प्रॉडक्ट दिलं होतं. त्यांनी पहिल्या क्षणी उत्पादन घेतलं आणि खूप चांगले रिझल्ट्स त्यांना आले असं कळल्यानंतर मी इथं आलो आहे. आपण त्यांना विचारू. सर नमस्कार. नमस्कार, आपलं नाव काय पूर्ण?
नमस्कार. दत्तात्रय रामकृष्ण कदम.
दत्तात्रय रामकृष्ण कदम. आपण ह्या घासाला एकदम छोटा होता त्यावेळेस फवारलं होतं, बरोबर?
हा.
कोणते कोणते औषध वापरले?
हे सुपर क्रॉप.
हां, सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर.
हां हां.
बरं, पंपाला किती वापरलं?
30 मिली.
बरं, 30 आणि 10.
हे 10 आहे. हां.
मग हे वापरल्यामुळं तुम्हाला घासात काय काय फरक वाटतो?
घासाची काडीची जाडी वाढली आणि वाढ झाली आणि तेज
बरं बरं
पान
पण आलं त्याला चांगलं
बरं,
हिरवागार झाला.
हिरवागार.
हिरवागार झाला.
हां.
आता आपण कापतो साधारणतः किती दिवशी घास तसा?
तसा 20 दिवसानंतर
बरं, आणि आता काय वाटते, 20 दिवसांनी कापावं लागेल का आधीच कापावं वाटते?
चांगलं वाटतं.
आधीच.
नाही, आधीच कापावं लागतं.
बरं, पहिला जो घास होता आणि आता घास आहे, ह्या कलरमध्ये काय फरक आहे का?
हां हां, मग कलर फरक आहे.
आपण बघतो इथे उंची साधारणतः आता ही किती असावी घासाची?
हां. तर 2.5 फूट असेल ना?
हम्म.
3.5, 3.5 फूट. 3.
2.5-3 फूट आहे.
हां.
बरं, मग आता याच्या आधी जो घास यायचा त्याची झाडाची पानं आणि आता या घासाची पानं यात काय फरक वाटतोय?
हां,
पहिले असे कुरतडेल सारखे राहायचे,
बराच बदल झाला.
बरं,
सुरकुटल्यावानी.
हां,
आता तेच दार हिरवीगार झाली, लांबी वाढली त्यांची,
बरं, आणि
काडीची जाडी वाढली, उंची वाढली.
बरं, काडी जाडी वाढली, उंची वाढली. मग हा जो रिझल्ट आहे आपल्याला स्प्रे केल्यानंतर कितव्या दिवशी मिळाला तुम्हाला असं वाटतं?
8 दिवसानंतर.
तिसरं.
8.
8 दिवसानंतर.
हां, 8.
बरं, मग हा जो रिझल्ट घासावर मिळाला आहे तो बघून तुम्ही समाधानी आहात का?
हां, मग समाधानी आहे मग.
हो.
ठीक आहे, धन्यवाद सर.
हां.
धन्यवाद.